नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवशी तुम्हाला खूप आनंद आणि तुमच्या मनातली हवी ती इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज आहे सोमवार 21 जुलै आणि या दिवशी आलेली आहे कामिका एकादशी. कामिका एकादशी ही हिंदू धर्मातील महत्त्वाची एकादशी असून ती आषाढ महिन्यातल्या कृष्ण पक्षात साजरी केली जाते. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असून या दिवशी व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो. येणारी दुसरी एकादशी आहे जी देवशयनी एकादशीनंतर येत असते. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या या दोन्ही एकादशींना विशेष महत्त्व आहे. जर आपण आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीचं व्रत केलेलं असेल तर आपल्याला आषाढ महिन्यातील कामिका एकादशीचं व्रत देखील करायचं आहे. तर आषाढ महिन्यातील या दोन्ही एकादशीचं व्रत आपण केलं तरच आपल्याला देवशयनी म्हणजे आषाढी एकादशी केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. कामिका एकादशीचं व्रत केल्याने त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो आणि तो मेल्यानंतर वैकुंठात जातो असं म्हटलं जातं. जर कामिका एकादशीचं व्रत आपण भक्तिभावाने केलं तर मनातल्या सर्व इच्छा, आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, शांती हे सर्व मिळत असतं. हे व्रत भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी विष्णूंची आराधना केल्याने त्याची विशेष कृपा आपल्या घरावर राहते. आपल्या घरावर असणारं दारिद्र्य, नकारात्मकता ही देखील नष्ट होऊन सुख समृद्धी आपल्या घरात नांदत असते. धार्मिक दृष्टीने कामिका एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही करण्यासारखे उपाय सांगितलेले आहेत. त्यातलाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज आहे सोमवार आणि आजच्या दिवशी आहे कामिका एकादशी. कामिका एकादशी ही देवशयनी एकादशीसारखीच खूप महत्त्वाची असते. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र हा महिना मानला जातो. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यात पवित्र मानतो त्याच पद्धतीने आषाढ महिनासुद्धा अत्यंत पवित्र आहे. आणि जर आपण देवशयनी आषाढी एकादशी केली असेल तर कामिका एकादशी ही आपल्याला करावीच लागते, तेव्हा आपल्याला देवशयनी एकादशीचं पुण्यफळ आपल्याला मिळतं.
तर बघा, एखादी गोष्ट आपण पूर्ण आपली काही अडलेली कामं असतात, एखादं काम जे आपलं पूर्ण होण्यापर्यंत येतं आणि छोट्याशा अडचणीमुळे ते काम आपलं जे आहे ते पूर्ण होत नाही, त्यासाठी किंवा घरामध्ये जी नकारात्मकता असते, घरामध्ये रोग, दारिद्र्य किंवा जो आळसपणा असतो तो दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्ही सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. रोजची आपली कामं आवरून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद, गंगाजल किंवा गोमूत्र तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. या पाण्याने आंघोळ केल्याने आपलं शरीर तसंच मनही आपलं पवित्र होत असतं. अशा पद्धतीने पाण्यात वस्तू टाकून आंघोळ करायची. त्यानंतर शुद्ध वस्त्र घालायचं. आपली रोजची जी देवपूजा असते विधिवत देवपूजा करायची आणि त्यानंतर हा उपाय आपण सोमवारी कामिका एकादशीच्या दिवशी दिवसभरात अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. या उपायासाठी तुम्हाला एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. पिवळ्या कलरचा छोटासा कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 हळकुंड टाकायचे. हळकुंड म्हणजे जी आपली अख्खी हळद असते ती अख्खी हळद घ्यायची. 1 रुपयाचं नाणं आणि एक पिवळी कवडी जी लक्ष्मीला खूप आवडते, अशा पद्धतीची एक पिवळी कवडी घ्यायची आणि त्या पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला ती बांधून घ्यायची आणि आपल्याला पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. पाण्याच्या तांब्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आणि अशा पद्धतीचा तांब्या, तुपाचा दिवा जर तुम्हाला शक्य असेल तर शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा, अगरबत्ती आणि आपण जी पोटली बनवली आहे ती पोटली घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ यायचं आहे. सर्वप्रथम झाडाला आपण जो कलश भरून आणलेला आहे पाण्याचा, तर झाडाला पाणी घालायचं आहे. झाडाजवळ बसून घ्यायचं आणि झाडाची हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आपण जो दिवा आणलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि झाडाजवळ बसून हात जोडून आपल्या मनातली जी इच्छा असेल ती देवाजवळ प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपण जी पोटली बनवून आणलेली आहे ती त्या झाडाखाली ठेवायची आणि नंतर 7 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 7 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर झाडाला नमस्कार करायचा आणि आपल्या घरी निघून यायचं. बघा, कामिका एकादशीचं व्रत केल्याने त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो आणि तो मेल्यानंतर वैकुंठात जातो असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीने देवशयनी एकादशी महत्त्वाची आहे त्याच पद्धतीने कामिका एकादशी पण तितकीच महत्त्वाची आहे. हे व्रत आपण दोघंही एकादशी जर मनोभावे केलं तर आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती मिळत असते. हे व्रत भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची आराधना केल्याने त्याची विशेष कृपा आपल्या घरावर राहते. आपल्या घरावर असणारं दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. अशा पद्धतीने हे दोघंही व्रत तुम्ही नक्की करा आणि सांगितलेला उपाय आजच्या दिवशी नक्की करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर कामिका एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.